कुठं कोंबड्या मेलेल्या, कुत्री मेलेली,
हा ना.
पहिल्यागत काय राहिले पाणी सुद्धा पाणी राहिलंच नाही. आता हिला पण काय करतो, त्या आजारामुळे आम्ही लांब बांधतो हिला, कारण तिच्या उभीने हिला आजार येऊ नाही. हा लंपी काय एमपी लंपी लंपी हा लंपी.
लंपी लंपी. नमस्कार मित्रांनो, आज चालू आहे वाड्यावरती. शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळं आत्ता संध्याकाळचे साडेसहा वाजले. आल्या आल्या म्हणलं चला जरा नानांकडे जाऊ पाणी घेऊन. हे बघा, हे बघा, हे बघा गँग कशी आहे, कशी गँग आहे आपली. हा? हा. सगळा चिखलात फिरून आलाय, लगेच अंगा उड्या मारून. लय डेंजर आहे दोघं पण. कसं दिवस मावळायला चाललाय, त्याच्यामुळं कशी लाईट दिसते बघा, सूर्याची चमक आहे बघा, हिरवगार रान दिसते. दिवसभर फिरून बकरी आता चालली घराकडं. नानांचं काय चाललंय. राम राम,
राम राम, नमस्कार.
नमस्कार.
याला दिवस मावळायला मग काय सांगायचं, दुटी आमची असती, हे आमची दिवसभर दुटीच आहे.
याला दिवस मावळायला. हा होय,
मग काय काय आता शिक पाणी भेटलं,
आत्ताशे पाणी भेटलं.
कारण इथं पाणी साधनच नाही ना. बरं आता पहिल्यागत कसं आहे, पाऊस पडला नळी वगळीचं पाणी राहायचं, तसं पाणी नाहीच आता, कारण पाणी सारं बाद झालं या.
हम्म
कुठं कोंबड्या मेलेल्या, कुत्री मेलेली, पहिल्यागत काय राहिले पाणी सुद्धा पाणी राहिलंच नाही.
हा ना.
जेव्हा बिराडा होईल तेव्हा आता पाणी भेटतं या.
होय,
मग काय या मित्रांनो, पाणी पियाला बोलतोय पण मला बरीच ताण लागली या.
ह्याचं काय चाललंय?
ह्याचं चाललंय खाया खायचं काम. राजाचा माग ह्यो बाज्या,
एक गाय आजारी आहे का?
हे गाय लय आजारी झाली या. तिला ते हे झालं या, काय त्याला म्हणतात, एमपी झाली या.
हम्म होय, लंपी गेला होता पण कसं काय झालं?
हा गेला होता पण ते झाला तयार. आता इकडे कसं आहे, गुरांची बारा महिने गुरं असतात ना इकडं, ही गुराची रान आहे, त्याच्यामुळं काहीतरी राहिलं चाऱ्यावर ह्याच्यावर ते लागू झालं त्याला.
हा
येतोय दोन दिवस झाला डॉक्टर, तो म्हणतो होईल चांगलं. त्यांनी बिल पण नाही घेतला. म्हणला तुमची गाय नाना चांगली करून देईल तेव्हा बिल घेईल म्हणला. एवढी त्यांना पण खात्री आहे. पण ही इडी झाली या, ही गाय इडी झाली ना, ही तिच्याशिवाय राहीना. काय झालं, तिच्याशिवाय ही पण राहीना. एका डोळ्या रडते ती पण, डोळ्यातून अश्रू गाळते काय, कारण दोन्ही खेळायच्या, उड्या मारायच्या, जवळ बसायच्या. काय नाही बरं चाललंय या. आमचं कसं बकऱ्यांच्या चाऱ्यावर लक्ष, बकऱ्याचं पोट कसं भरतं या, असं आमचं चालूच आहे बरं का, चालूच आहे. पैठाळचा पाला खात्यात कोकणात कशी झाडं जुडं भरपूर खात्यात आहे ना, त्याच्यामुळं त्यांना ते सवय लागली, पण ते काट्याचाच पाला खात्यात या. लय अवघड परिस्थिती आहे. काय चाललंय?
काय चाललंय? आंघोळ झाली आता, करायचं स्वयंपाक पाणी, चहा पाणी झाला.
राजा बाजा चांगलं बसले ते पण.
आज्या बाज्याला बिराडावाल्या शिव करमत नाही तरी आता सव मोडली. कोकणात पारा तर नाही होती.
नावं लय देखणी ठेवली पण
ठेवली हौसाने, आपली हौसच आहे ती.
एकदम वनवासी झालं ना,
मग काय वनवाशी
लय मोठं कुकू.
आताची इथून पुढची फरजेल येते का? बारीक टिकली ना, टिकली लावते. वासरू सोडायचा
नाही सोडलं ना.
काय आजारी झालंय या पोटात न खाय कालचे तर डॉक्टर पण आला नाही रात्री.
डॉक्टरला आता बोलवाय पाहिजे.
आपली एकाने गोष्ट लई जड असल्यावर जनावर यायला नको डॉक्टर.
आगी रात गेली बसा ना असं वळवळ वळ करते नुसतं बसायचं.
माणसाचं काय झालं असतं आतापर्यंत?
माणसाचं काय झालं असतं एवढा टाइम डॉक्टरने लावलाय म्हणले.
नाही नाही माणसाचं काय झालं असतं, माणसाला कुठं नेलं असतं आतापर्यंत?
आहे का गरीब काल चरलं पण नाही, मुक्या जनावराला वाचा नाही, मग काय येते का दक्षिणा?
ज जनावराच्या डॉक्टर लोकांनी सुद्धा म्हणजे ह्याच्यावर फोन केल्यावर आलं पाहिजे लवकर. तर ते मग त्या जनावराला काय बोलता येते का? त्याने कालच्या धरून चरलं नाही काय नाही.
त्याला काय बोलता येते का चालता येते?
त्यांना वेळ नसेल भेटला पण वेळ काढाय पाहिजे. मुक्या जनावराला काय त्यांना त्याला वाचाय का तवा
बाजारात भिगवणवरून भेंडी आणली.
भिगवण
अगं लय महाग असेल भेंडी.
भेंडीला लय बाजार आहे मग काय.
होय करीन करीन तर अजून तशीच राहिली.
बरं भेंडी खायला भारी लागते,
हम्म भेंडी खायला भारी लागते.
भाजीपाला जेवढा खाईल तेवढं शरीराला पण चांगलं आहे. जागा भारी सारवून घेतलं का?
माती उदाळती नाही सारावली,
हा
माती उदाळती नाही सारावली.
जुनी सारावणी अशीच राहायची. आता कोण शेणाला हात लावीना,
आता फारशा झाल्या असं कोणी ह्याला उभी.
कशाच्या फरशा आल्या ते काय म्हणायला फरशा येतं पण मातीसारखी स्वभाव आहे का? मातीसारखी स्वभाव नाही तर का मातीसारखी स्वभाव नाही, मातीसारखी स्वभाव नाही. या का जुनी लोकांची सारवण करायची कशाची शेणाची
घर आपला अख्ख्या चार महिन्याचा पाऊस काळा या घरात.
ह्या घरात
हा
बघा ना, म्हणजे तीन तीन वेळा जर सारावलं ना तर त्याला किती पाऊस येवण्या आणि भूमीला म्हणजे उब लय लय उब.
किती पाऊस पडला तरी आहे.
आणि आता फरशा निघाली, या फरशामुळे माणसाला वात यायला लागला. जर पाणी सांडलं त्याच्या ओलं झालं तर सटाकतंय, पाय मोडतो या हात मोडतो या. एखादा जर समजा सफाई जर पडलं तर डोक्याला मार लागतंय, ते जायबंदीच होते.
तशी ही भूमी आपली जी देवाधर्माने घडवलेली हेच घर. आता काही निघलं या पैसा लय झाला, त्याच्यामुळं माणूस काही करायला लागलं आणि बदलायचं पाहिजेलच नियमाने धर्माने. तर कारण चार पाहुणं आलं तर म्हणते ते आईला त्याची सुधारणा नाही झाली, म्हणजे असं पण होतं. या काळाने सर करावं पण लागतं या.
बाळा चिया ठेवू का तुला? मुक्ते ए मुक्ते.
नमस्कार मित्रांनो, तर आता घरी आलोय. काल वाड्यावरती गेलो, आज घरी आलोय, जिथं आपलं घर आहे. अर्जुन घर दाखव. हे घर आहे आपलं. ही पाण्याची टाकी, इकडं टॉयलेट, झाडं वगैरे लावलेली आहेत. कढीपत्ता, नारळ, पेरूचं झाड आहे, इथं नारळाचं झाड आहे. आता मका पेरणार आहे आपण, त्याच्यामुळे आपण हे वावर का करून घेतले. हे एक वावर का करलंय, ते पुढचं का करलंय, हे का करलंय, हे का करलंय, तिकडं वरचं का करलंय. वापशाव नव्हते वावर, आता वापशाव आलेत. दोन दिवस चांगले वाळलेत का करल्यामुळं. मका टाकू मस्तपैकी ह्याच्यात, ह्याच्यात आणि वरच्या एकात. अर्जुन मका भिजवायला का
हा. हा.
भिजवशील ना?
हा.
या आंब्याचं झाड आलं, यंदा आंबा आला का?
आलत की.
खाल्लं का तू?
हा.
किती आलो
लय आलत.
तिकडे? त्या रस्त्यावर तिकडे एक रस्ता आहे, त्या रस्त्यापर्यंत जमीन आहे, त्या रस्त्यापासून त्या रस्त्यापर्यंत तर विहीर आहे. तिथं बोरिंग मारली होती एक, त्याला पाणी आहे. अर्जुन चालू होती कधी?
होती की. हा.
त्याच्यामध्ये वर्षामध्ये मी ऊस लावला होता गेल्या वर्षी, एक दोन वर्षापूर्वी ऊस लावला होता. आज मका पेरायची. हा काय झालंय सध्या, एक ट्रॅक्टरवाला जरा आज बंद आहे, त्याचा आजारी वाटतं. दुसरं एक जण येणार आहे, त्याला थोडा वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे मका पेरून थोडं वाढावं लागेल सारं वगैरे, नंतर जावं लागेल पुण्याला.